माझी दुसरी विद्यार्थिनी आरवा, माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये हिनं चेस जिंकला होता. ठीक आहे, तर तीच विद्यार्थिनी स्पीच आपल्या समोर मांडणार आहे ahilyadevi holkar यांच्याबद्दल. एक लक्षात घ्या, हे सगळे स्पीच सध्या ahilyadevi holkar यांच्याबद्दलच काय येऊ लागलेले आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की ahilyadevi holkar यांना जन्मून 300 वर्ष झालेले, म्हणून 300 वर्षाच्या नंतरचे सगळे कार्यक्रम हे ahilyadevi holkar यांना समर्पित आहेत. त्यामुळं त्रिजन्म शताब्दीच्या निमित्ताने हा उपक्रम आहे. Okay, so good luck.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरवा मुद्देशीर वाळकुंजे. मी आज तुम्हाला ahilyadevi holkar यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. जेव्हा जेव्हा या समाजात अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं. मानकोजी शिंदे व सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला आणि या कन्येच्या जन्माने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. हीच ती महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचे तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबविलं. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल या परंपरेला झुगारून देऊन एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शस्त्र घेऊन तब्बल 29 वर्षे आदर्श राज्यकारभार केला. मानकोजी शिंदे यांनी अहिल्याबाई यांना तलवार चालविणे, भाला फेकणे, युद्ध लढणे अशा गोष्टी शिकवल्या. हेच होतं त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. आणि वयाच्या 8व्या वर्षी खंडेरावांशी अहिल्यादेवी यांचा विवाह झाला आणि थोड्या दिवसात कुंभेच्या लढाईत खंडेराव मारले गेले. मग मल्हारराव म्हणजेच अहिल्यादेवी यांचे सासरे यांनी अहिल्यादेवींना राज्यकारभार कसे करायचे ते शिकवले. आणि कोणत्याही राज्यकर्त्यावर जास्त संकट आले असतील ते म्हणजे ahilyadevi holkar. अशा थोर महिलेला मी सलामी देते. धन्यवाद.